भूसंपादन, land acquisition, विकासासाठी म्हणून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कधीही हात आखडता न घेता आपली कित्येक एकर जमीन शासनाला दिलेली आहे. शासनानं मात्र अशा शेतकऱ्याला कायमच त्याच्या मोबदल्यापासून वंचित ठेवलेलं आहे. धरण, रस्ते, MIDC म्हणजे विकास कामं कोणतीही असो, शासनानं मोबदला देताना शेतकऱ्यांच्या रक्ताचा शेवटचा थेंब सुद्धा शोषून घेतलेला आहे. कित्येक घरातील पिढ्याच्या पिढ्या संपल्या, परंतु मोबदला काही मिळाला नाही. जमिनीवर पडलेला शिक्का हा एक शाप म्हणून शेतकरी आपल्या अंगावर वागवतो आहे. अशावेळी अचानक शेतकऱ्याच्या दारात आलिशान गाडीतून सुटाबुटातील गुजरात किंवा दिल्लीहून आलेली एक व्यक्ती येऊन उभी राहते आणि तुमची जमीन विकत हवी असं म्हणते. गुजरात किंवा दिल्लीहून आलेले या व्यक्तीला तुमच्या जमिनीबद्दल इत्थंभूत माहिती असते. अहो इतकंच काय, तुमची वंशावळ सुद्धा त्याला तोंडपाठ असते. गावातील एजंट्स त्यांना हाताशी धरलेले असतात. कुठलं घर कसं फोडायचं याचं टेक्निक या एजंट्सना माहिती असतं. बघता बघता घरं उद्ध्वस्त होतात. येणाऱ्या मोबदल्यासाठी माणसं आपल्याच नातेवाईकांच्या उरावर बसतात. संपूर्ण गाव सुटाबुटातील त्या शेठचं कौतुक करू लागतात. मग बऱ्यापैकी मोबदला देऊन तो शेतकऱ्यांच्या जमिनी एका पाठोपाठ एक विकत घेत जातो. कालांतरानं समजतं की या व्यापाऱ्यानं जो आपल्याला दर दिलेला आहे त्याच्या कैक पटीनं जास्त दर देऊन शासनानं त्याच्याकडूनच या जमिनी विकत घेतलेल्या आहेत. थोडक्यात काय, तर शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक झालेली असते. शासन थेट मोबदला देऊ शकत असतानाही मध्ये असे दलाल घुसतात तरी कसे? त्यांना गावातली इतकी सखोल माहिती कोण देतं? आज हे काही रहस्य राहिलेलं नाही. मंत्रालयातील नोकरशाही, राजकारणी लोक आणि व्यापारी यांची एक अभद्र युती हे सगळं घडवून आणत असते. 30 काय 40 काय, अहो 50-50 वर्ष जपून ठेवलेली शिक्का बसलेली जमीन व्यापारी अक्षरशः कवडी मोलानं विकत घेतो आणि शासन देखील शेतकऱ्याला द्यायचा मोबदला त्या शेडच्या खात्यात जमा करतो. मधल्यामध्ये किती पैसा खाल्ला जातो याची काही गणतीच नाही. आजच्या महाराष्ट्राचं हेच वास्तव आहे. प्रकल्प कोणताही असो, शासन संस्था कोणतीही असो, जमिनीचे व्यवहार मात्र हे अशाच रीतीनं चालू आहेत. हे सगळं बघितलं की रक्त खवळून उठतं. आमचा महाराष्ट्र असा देशोधडीला लावला जात आहे आणि आम्ही हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघतो आहोत. हे सगळं सहन न होऊन MSDAनं शासनासमोर एक प्रस्ताव ठेवला की अशा शिक्क्याच्या जमिनी जर एखाद्या शेतकऱ्यानं स्वतःच्या कुटुंबाच्या आर्थिक गरजेसाठी विकल्या तर त्या विकलेल्या तारखेपासून पुढील 5 वर्षांच्या कालावधीमध्ये शासनाकडून त्या जमिनीचा मोबदला 4 पटीनं मिळाला तर त्यातील निम्मा मोबदला हा मूळ शेतकऱ्याला मिळावा आणि निम्मा मोबदला हा इन्व्हेस्टरला मिळावा अशी आपली प्रामुख्यानं मागणी असेल. शेतीशिवाय अजून काही आर्थिक स्रोत निर्माण करण्यासाठी त्याला या पैशांची नक्कीच गरज आहे आणि ती पूर्ण होईल.